खोक्या भोसले विरोधात कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी आझाद मैदानावर उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. ओबीसी नेते प्राध्यापक टि.पी. मुंडे सर या उपोषणस्थळी भेट देण्यासाठी आले आहेत. सर, उपोषणाचा दुसरा दिवस आहे, मोठ्या प्रमाणामध्ये व्हिडिओ व्हायरल झालेत, पुरावे सापडलेत खोक्या भोसले विरोधात. आज दुसरा दिवस आहे, काय मागणी असणार आहे?
नाही नाही मागणी याचीच आहे की त्याच्यावर एस आय टी दाखल झाली पाहिजे. खोक्याबरोबर जे त्याचे पाच सहा लोक आहेत यांनाही अटक केलं पाहिजे. आणि जो त्या हरणाची तस्करी करून किंवा शिकार करून जो सुरेश धसकडे तो मटण पाठवीत होता यांनासुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. कारण तोच पाठीराखे आहे त्याचा, त्यांच्यामुळेच तो करतो ना. सावकारकी त्यांच्यामुळं करतो, गुंडगिरी त्याच्यामुळं करतो, हे शिकार त्याच्यामुळं करतो, मग कुणामुळं करतो? आणि हे सगळं हे गेल्याच्या नंतर पुन्हा त्यांनी शिकार करायची, त्याला नेऊन द्यायचा डब्बा भरून. हा हा हरणाची शिकार खाणारा हा सुरेश धस माणूस, अरे जिवंत हरणं मारणं, अरे हरणं म्हणजे एखाद्या देवासारखे असतात, त्यांना मारायचं म्हणजे किती पाप आहे हे. हां, आणि ते मारायला लावायचं काम सुरेश धसराव तुम्ही करा, करायला लावतो त्यांना, तुमच्यामुळे तो करतोय आणि तुम्हाला आणून देतो, राहिलेले विकतो.
तर पहिलं तर या पूर्ण प्रकरणाचा दुसरा दिवस आहे आणि मुख्यमंत्र्यांना वगैरे या संदर्भात भेटणार आहेत का तुम्ही?
मोठ्यानं बोल. बा, यासाठीच आमरण आझाद मैदानावर शिरूर भागातील जिल्ह्यातील सर्व लोक जवळजवळ काल इथं हजार एक लोक बसलेले होते. आता लोक येऊ लागलेले आहेत, आणखी इथं आता एक चार पाचशे लोक आहेत, आणखी लोक येत आहेत. प्रश्न असा आहे की ही एक पद्धत कोणती आम्हाला कळत नाही की या ठिकाणी पाच वाजेपर्यंत उपोषणाला बसायचं, ठीक आहे, साखळी उपोषण असेल तर काही हरकत नाही, पण आमरण उपोषणाला बसल्यानंतर तुम्ही आमरण उपोषणाला बसल्यावर उठवता कसं येतंय? हा कोणता कायदा आहे नवीन?
आता तुम्ही या ठिकाणी आल्याच्या नंतर पोलीस प्रशासनास देखील सोबत चर्चा केली आहे, नेमकं काय मागणी केली?
पोलीस प्रशासनाबरोबर ते ए पी आय होते त्यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांना सांगितलं की तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना बोला, ते गृहबी खाते त्यांच्याकडे आहे, या संबंधित या सगळ्या लोकांवर तुम्ही ताबडतोब कारवाई करून त्या लोकांना अटक केलं पाहिजे, अशा प्रकारचं आम्ही त्यांना सांगितलं. आणि त्यांची आम्हाला भेट घ्यायची असेल या ठिकाणी इथून तर त्यांचंही एक कोणीतरी त्या त्यांचाही आला पाहिजे आणि त्यांनी येऊन आम्हाला सी एमची भेट घालून द्यावी, आमच्या प्रतिनिधींना चार पाच लोकांना भेट घालून द्यावी, म्हणजे आमचं तिथलचं काय घराणं आहे हे सी एम साहेबाच्या कानावर जाईल. पुन्हा तिथून पुढे सी एम साहेब काय करायचे ते पुन्हा आम्ही करतील असे त्याच्यावर आम्ही मागणी करू त्यांच्याकडे.
बीडमध्ये कोणतंही प्रकरण जरी झालं तर अंजली दमानिया थेट बोलतात, मात्र उपोषणाचा दुसरा दिवस आहे, मात्र त्यांचं स्टेटमेंट कोणतं चाललं नाही.
नाही नाही अंजली दमानिया तिनं कुठलं स्टेटमेंट करावं हे मी तिला सांगणारा कोण आहे? माझा तिचा काय संबंध आहे? आता इथं उपोषणाला त्या प्रकरणात ज्या प्रकरणात ती बीडला गेली होती त्या प्रकरणातले लोक इथं जवळजवळ हजार पाचशे लोक थांबलेले आहेत तिथं उपोषण करायला थांबलेत, करतात उपोषण. मग तिथं बसलेले आहेत तर मग त्याची त्यांनी यावी, इथे त्यांनी भेट घ्यावी. या ठिकाणी ज्यांच्या पाय पायाचं म्हणजे त्याच्यावर फ्रॅक्चर केलेलं आहे, हा या ठिकाणी त्या खोक्यानं मारलेला मुलगा आहे. त्या खोक्यानं या ठिकाणी त्याच्या वडिलाला मारलेले आहे, त्यांचे दातं पाडलेले आहेत, पाच सात आठ दातं पाडलेत, हे आहे तिथं. मग त्यांची येऊन समक्ष येऊन भेट घ्यावी ना, आमचं काही दुमत नाही ना. दमानियाने आलं तर काय हरकत नाही, त्यांनी त्यांची भूमिका मांडावी, त्यांनी त्यांच्याकडे शासन दरबारी काय मांडता येईल ते मांडावं.
एवढं मोठं प्रकरण आहे बीड जिल्ह्यामध्ये, दोनशे हरिण मारल्याचा प्रकार आहे, मात्र अधिवेशनामध्ये देखील मुद्दा जो आहे तो चर्चेचा विषय बनत नाहीये.
हे पहा, प्रश्न असा आहे, आम्ही विरोधी पक्षनेत्याकडे दिलं आहे, आम्ही गट गटनेत्याकडे विरोधी दिलेला आहे, सर्वांकडे दिलेला आहे, काही मंत्र्याकडे दिलेला आहे. आता शेवटी त्यांना सुद्धा ते सुरेश धस हे सभागृहातले आमदार आहेत, मग त्यांना बी असं वाटत असेल की आपल्या आमदाराबद्दल कशाबद्दल आपण हे करायचं आहे, आपण कशाबद्दल प्रश्न उपस्थित करायचा आहे. एवढा मोठा त्या खोक्यानं एवढी गुन्हेगारी केली असताना, एवढं त्यांनी हानमार केली असताना, त्या शिरूर तालुक्यामध्ये एवढी सावकारकी केली असताना पैसे घेऊन तर तो उधळीतो, असा उधळीतो पैसे घेऊन, म्हणजे किती हा लोकोपती माणूस आहे. आणि हा जो आहे सुरेश धस यांच्या जीवावरचा आहे, त्यांचा प्रमुख कार्यकर्ता आहे. त्यांनी सांगितलं की हा माझा प्रमुख कार्यकर्ता आहे म्हणून ते त्या ठिकाणी त्या या आलेले आहेत.
शेवटचा प्रश्न, तुमचा तुमची भूमिका काय असणार आहे? दुसरे तेच आता जे आपण चर्चा करतोय, त्यांचं घर जाळल्याचा आरोप घेऊन खोक्या भोसले यांचे कुटुंबातील त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या उपोषणाला बसले.
आता बरोबर आहे, त्यांना मार्गदर्शन करणारा कोण आहे? सुरेश धस. येऊन त्या ठिकाणी त्या घराची पाहणी केली, त्यांनी येऊन त्यांच्याबरोबर बैठक घेतली. अहो ते घर जाळण्याचं हे करण्याचं त्या लोकांनी काय करणार आहे? ते गरीब माणसं आहेत ना. हे सुरेश धसनं त्यांना सांगितलं असेल, तुम्ही ते घर जा फुका, जाळून टाका, मी दुसऱ्याशी येतो, तसा प्रकार झालेला आहे. म्हणून दुसऱ्याशी ते गेले, आले, सांग बघितलं. पुन्हा त्यांनी त्या मीडियासमोर मागणी केली की घर घर हे फुकणं हे बरोबर नाही. अरे बा, घर कुणं फुकलंय?
आमचं म्हणणं आहे की तुम्हीच सांगून त्यांना फुकायला लावलेलं आहे, दुसरे कशाबद्दल घर फुगतेलं या घर फुगतेलं. आणि ज्या ज्या वन खात्याच्या जागेमध्ये ते बसलेले आहेत त्या वन खात्यानं त्यांचं घर पाळलं, त्यांना तिथून हाकलून लावलं. मग ते अतिक्रमण करता का तुम्ही वन खात्याच्या ह्याच्यावर? ते कसे करू देतील? तुम्ही तुमच्या दबावाखाली बसवण्याचा प्रयत्न काही दिवस केला, पण आता त्याच्यावर उठाव झालेला आहे ना. जेव्हा उठाव होतो तेव्हा असं प्रकरण होत नाही ना, त्यावेळेस थांबत नाही कुणी.
एक शेवटचा प्रश्न, आता पुढली भूमिका काय असणार आहे?
नाही, पुढली भूमिका आता लोकांनी उपोषणाला बसलेले आहेत, त्याने आता आज ठरवलं आहे की आमरण जर समजा सी एम साहेबांनी आम्हाला बोलवलं नाही तर या ठिकाणी लोक आमरण उपोषणाला बसणार. आमरण उपोषणाला बसले तर इथून पाच साडेपाच वाजता जे उठवतात इथले पाच पन्नास शंभर लोक नाही हजार लोक जे असतील ते इथून जाणार नाहीत, त्या ठिकाणी ते इथंच बसतील. कारण आमरण उपोषणाला बसले म्हणजे जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत ते आमरण उपोषणाला बसणार इथं. ही भूमिका आहे त्यांची.
धन्यवाद. हे होते ओबीसी ते ओबीसीचे नेते प्राध्यापक टि.पी. मुंडे सर आणि आझाद मैदानावर नियोजित जे आहेत ते पाचच्या दरम्यान या उपोषणकर्त्यांना या ठिकाणाहून उठवलं जाते. मात्र आज दुसऱ्या दिवशी मात्र हे उपोषणकर्ते जे आहेत ते उठणार नाहीत असा अशी मागणी जी आहे ते प्राध्यापक टि.पी. मुंडे सरांनी या ठिकाणी दिल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Suraj media, Mumbai.